जय हरी, रामकृष्ण हरी. मी युवा कीर्तनकार अजिंक्य महाराज चाकणकर, पुणे. खऱ्या अर्थानं आज कोरोना नावाचा व्हायरस संपूर्ण जगभर हाहाकार माजवतोय. ना त्यांनी कुठला देश सोडला ना कुठले शहर वस्ती वाडी सोडली, अगदी तो आपल्या भारतापर्यंतही येऊन ठेपला. पाहता पाहता पुणे मुंबई असता असता आता खेडोपाडीही तो पसरत आहे आणि खऱ्या अर्थानं जनजीवन विस्कळीत होत आहे. आज सर्व सरकार याच्यावरती काटेकोरपणे नियंत्रण आणण्याचा प्रयत्न करतात, पण समस्त समाज याच्यावरती गांभीर्याने त्याचा निर्णय घेत नाहीये. खऱ्या अर्थानं जीव घेणा असलेला हा कोरोना व्हायरस सगळीकडे हाहाकार माजवतोय. शेकडोंच्या संख्येने दिवसाला माणसं मरू लागलीत. व्हायरसचा जर विचार केला तर तो व्हायरस निर्गुण आहे. पहा, व्हायरस डोळ्याला दिसत नाही, पण त्यांनी केलेला चमत्कार आज जगाला मात्र मृत्यूच्या खाईमध्ये नेतोय. पहा, सकल साधू संतांनी सांगून ठेवलेले, केले कर्म झाले तेची भोग आले, उपजले मेले ऐसे किती. चाललेला सध्या जगामधला हाहाकार साधी गोष्ट नाहीये मायबाप हो. आज चौदा दिवसातच माणसाला त्याची लागण होते आणि नको त्या विपरीत कारणामध्ये त्याचा आज मृत्यू होतोय. आज सगळा देश, सगळं जग आज त्याच्याकरता लस शोधतंय, पण कुठल्याही प्रकारची लस, केमिकल औषध त्याच्यावरती कुठल्याही प्रकारच्या गोळ्या तयार व्हायला तयार नाहीये. बाहेरच्या सारखे, इटली सारख्या, चीन सारखे देश, आज अमेरिका सारखे देश हतबल झालेले आहेत. एवढी मोठी यंत्रणा असलेले देश ज्याच्यामध्ये गोळ्या औषधांची कुठलीही कमतरता नाही, एवढे सुसज्ज असलेले देश सुद्धा आज हात टेकत आहेत. भारताचा विचार करा मायबाप, आज भारतामध्ये पुरेशा लस नाहीयेत, पुरेशी यंत्रणा नाहीये. जर याचं सगळीकडे वातावरण पसरत गेलं तर मायबापो निश्चितच कठीण परिस्थिती होऊ शकते. काही लोक काल परवाच पाहिलं, थाळी वाजवायला दारातून सांगितले तर सर्वजण रॅली काढल्या आणि आज त्याचं सगळा शून्यावस्थेत नेलं. मायबापा, आपल्याला जनसंपर्कात जायचं नाही. हा जो व्हायरस आहे कोरोना नावाचा, तो person to another, one person to another person, एकामुळे दुसऱ्याला लागण होतीये त्याची मायबापो. आणि आपल्याला झालंय का हे सुरुवातीच्या काळात कळत नाही. त्याच्याकरता सरकारने काढलेला जो एकशे चव्वेचाळीसचा जमावबंदीचा नियम आहे तो अतिशय योग्य आहे. घरामध्ये बसा, निश्चित राहा. म्हणून आज वारकरी संप्रदायाच्या निमित्तानं म्हणा किंवा आज सांप्रदायिकाच्या निमित्तानं म्हणा, आज युट्यूब चॅनलला किंवा या व्हिडिओला येण्याचं कारण एकच आहे. चला, अनेक दिवसापासून तुम्ही म्हणताय की आम्हाला प्रपंच होता, धावपळ चालू होती, इकडे जाता येत नव्हतं, तिकडे जाता येत नव्हतं. तर खऱ्या अर्थानं आज हा व्हिडिओ निश्चित या रूपानं पहा, संपूर्ण व्हिडिओ पहा. त्याचं कारण असं आहे की आज आपल्याला खऱ्या अर्थानं भगवंताच्या नामाच्या शक्तीच्या जोरावरती, भगवंताच्या नामस्मरणावरती, त्याच्या अतूट अशा श्रद्धेवरती या कोरोना नावाच्या व्हायरसचा नायनाट करायचा आहे, त्याच्या नामस्मरणानं करायचं आहे. वास्तविक पहा, कोरोना नावाचा व्हायरस हा निर्गुण आहे. निर्गुण नावाच्या व्हायरसला जर घालवायचा असेल तर औषध पण निर्गुणच पाहिजे, औषध सगुण नाही चालणार. मग निर्गुण औषध कोणचं? तर सगळ्यात महत्वाचं औषध म्हणजे भगवंताचं नामस्मरण. भगवंताचं नामस्मरण, भगवंताचं नामस्मरण करायचंय. भगवंताचं नामस्मरण करण्याकरता आपल्याला शासनानं म्हणा किंवा या कोरोना नावाच्या व्हायरसनं म्हणा, आज आपल्याला एकांतामध्ये ठेवलेलं आहे.
काय करायचंय घरामध्ये राहताना, सहकुटुंब सह फॅमिलीमध्ये राहताना एकच काम आम्हाला करायचंय, घरात बसल्या बसल्या भगवंताची साधना करायची, नामस्मरण करायचंय मायबापो. ते साधना कशी करायची, नामस्मरण कसं करायचं, तर आजपाजप करायचं आहे. आपल्याला जे सद्गुरूंनी नाम दिलंय, शास्त्राप्रमाणे नाम दिलंय किंवा आपल्या आवडत्या दैवताचे जे नाम आहे ते सकाळ संध्याकाळ आपल्याला श्वासावाटे श्वास आत जाताना श्वास बाहेर येताना आजपा जपाच्या क्रियेने करायचे. तुम्ही म्हणसाल हे करोनाचा आणि याचा काय संबंध आहे? करोना असलेला व्हायरस आणि तुम्ही सांगितलेलं असलेलं नामस्मरण हे काय नक्की याचं कनेक्शन काय? तर सगळ्यात महत्वाचं मायबाप लक्षात घ्या, तो करोना नावाचा व्हायरस नाकावाटे आणि घशावाटे सगळ्यात पहिला हाहाकार माजवतो. तिथून सुरुवात होते सर्दी खोकला या गोष्टींकरता किंवा त्या त्या व्हायरसची वाढ होण्याकरता. आता नामस्मरणाचा फायदा असा होतो की नामस्मरण चालू केल्यानंतर ज्यावेळेला श्वासावाटे नामस्मरण आत बाहेर चालले त्यावेळेला होते तयार ऊर्जा, आणि ती ऊर्जा इतक्या महाप्रचंड प्रकारे तयार होते शरीरामध्ये भगवंताच्या नामस्मरणानं की ती शरीरामध्ये अलौकिक प्रकारची ऊर्जा तयार होते आणि त्या ऊर्जेमुळे शरीरामध्ये असलेले नाना प्रकारचे जीवजंतू किंवा जे रोग आहेत ते निश्चित रूपाने जातात. आजपर्यंत सकल संतांनी सांगितल्याने विज्ञानही आज प्रूव्ह करते की भगवंताच्या नामस्मरणामध्ये किती ताकद आहे आणि त्या ताकदीचा आता आपल्याला एकतीस मार्च पर्यंत अनुभव घ्यायचा आहे. आणि दोन चार गोष्टींचा फायदा होणार आहे. एकतर बाहेर जाण्याची गरज नाही आणि घरी बसल्या बसल्या आम्ही काय करावं, तर काय करावं तर भगवंताचं नामस्मरण करा, पण ते व्हायब्रेशननी करा, त्या नामस्मरणाने करा, त्या आजपाजपाने करा, जेणेकरून काय होणार आहे, शरीरामध्ये हीट तयार होणार आहे, ऊर्जा तयार होणार आहे, रोगप्रतिकारक शक्ती तयार होणार आहे. अन्न सुद्धा आम्हाला सांभाळावं लागेल, अन्न खातानाही शुद्ध आणि शाकाहारी अन्न खावं लागणार आहे. त्याचप्रमाणे आम्हाला करायचंय काय आणखीन, तर घरामध्ये बसल्या बसल्या बघा, आपल्याला आपण नेहमी म्हणतो की महाराज आम्हाला वेळच नाही, तुम्ही सांगता हा ग्रंथ वाचा तो ग्रंथ वाचा किंवा संतांनी सांगितलेले वाचनाचं ग्रंथाचं महत्व. तर आता किती वेळ आहे पहा आपल्याला, वेळच वेळ पुष्कळ वेळ आहे. तर आता आपल्याला दिवसभर एकच काम करायचंय, कुठला तरी एक आवडता आपला ग्रंथ असेल, ज्ञानेश्वरी असेल, भागवत असेल, गाथा असेल, दासबोध असेल, अनेक ग्रंथ आहेत, गुरुचरित्र असेल, हे कुठलाही आपल्या आवडतीचा परमप्रिय ग्रंथ निवडा आणि खऱ्या अर्थानं ग्रंथाचं वाचन आणि भगवंताचं नामस्मरण घरात बसल्या बसल्या ठाईच बैसुनी करा एक चित्त, तुका म्हणे आम्हा एकांताचा वास, एकांतामध्ये बसा. आज आपण पाहतोय शास्त्रानं हजारो हजारो वर्षापूर्वी लिहून ठेवले की अशा प्रकारचे रोगराई येणारे, या गोष्टी घडणारे. आता हे आपल्याला माहित पडले, म्हणून एकच काम करा. आज युट्यूबच्या माध्यमातून किंवा या व्हिडिओच्या माध्यमातून मला येण्याचं कारण हेच आहे की समाज या गोष्टीला गांभीर्यानं घेत नाहीये. पुन्हा एकदा सांगतो, याच्यावरती कुठलेही लस, औषध, इंजेक्शन तयार झालेलं नाही. त्याच्यामुळे या गोष्टीला सिरियसपणाने घ्या, गांभीर्यानं घ्या आणि यातून घरामध्ये जास्तीत जास्त बसा, भगवंताचं नामस्मरण करा आणि त्या भगवंताच्या नामस्मरणाने आजपाजपानं श्वास आत घेताना श्वास बाहेर सोडताना भगवंताच्या नामाने शरीरामध्ये ऊर्जा, व्हायब्रेशन तयार होतील आणि निश्चित स्वरूपानं शरीरामध्ये रोग प्रतिकारक शक्ती तयार होईल. मग तुम्हाला सांगतो, कोरोना नावाचा व्हायरसच काय, कोरोना नावाचा व्हायरसच काय, कोरोना नावाचा रोगच काय, पण भवरोगातून सुद्धा मुक्तता मिळेल आणि आपल्याला आत्मिक शांततेचा सुद्धा अनुभव येईल आणि सरकारला सुद्धा आपण मदत केल्यासारखं आपल्याला तयार होईल. म्हणून आज या युट्यूबच्या माध्यमातून किंवा या व्हिडिओच्या माध्यमातून सांगताना मायबाप एकच आहे, समस्त वारकरी संप्रदाय, समस्त भाविक भक्तजन या सर्वांना विनंती आहे, देवळाची दारं निश्चित बंद झाली. हे पहा, काही लोक देवाला आज दोष देव पाहतायत किंवा देव देवाने दार ढकललं, देवाने दार बंद केलं असं म्हणतात. मायबाप देवाची बिलकुल चूक नाहीये. केले कर्म झाले तेची भोगा आले उपजले मेले ऐसे किती. पहा, आज प्राण्यांची संख्या अतोनात कमी झालेली आहे. प्राण्यांवरती कितीतरी अत्याचार होत आहेत, त्यांची जंगल संपत गेली. आज कुत्रा आणि मांजर सोडलं तर इतर प्राणी सहजासहजी पशुपक्षी आपल्याला दिसायला मिळत नाहीत. कावळा, चिमणी, कबूतर याच्यापेक्षा विशिष्ट प्राणी आपल्याला दिसत नाही. आणि आज चीन सारख्या देशानं प्राण्यांच्या हलहाल करून अतोनात त्यांना मारलं. निश्चित स्वरूपानं शास्त्र ग्रंथ सांगतात, तुम्ही जे पेरलंय ते निश्चित उगवणार आहे. आणि आज फक्त चीन सारख्या देशालाच नाही, जगामध्ये सर्व देशांना, सर्व शहरांना व सर्व जिल्ह्यांना, सर्व गावांना, सर्व खेडोपाड्यांना त्याचा आज परिणाम उपभोगावा लागतोय. म्हणून आता सध्या आपल्याला माणुसकी दाखवण्याची गरज आहे, माणसाला माणसातला देव पाहण्याची गरज आहे आणि माणसातला माणसाला मदत करण्याची गरज आहे. म्हणून या काळामध्ये जमावबंदी आहे, घरातून बाहेर पडायचं नाही, पण एखाद्याला जर गरज पडली तर त्याला निश्चित स्वरूपानं शासनाच्या रूपानं स्वतः प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या त्यांना मदत करा. परिस्थिती पुन्हा एकदा सांगतो, भयावह आहे. तुम्ही त्यांना सामान्य गोष्टीने घेऊ नका. पांडुरंग परमात्मा आपल्या निश्चित पाठीशी आहे, ज्ञानोबा तुकोबा निश्चित पाठीशी आहे, महाराष्ट्रातील सगळी दैवत आपल्या पाठीशी आहे. आपल्या चुकांमुळे या गोष्टी घडतायत, पण इथून पुढे चुका होऊन देऊ नका. आपल्याला पुष्कळ दिवस आता घरामध्ये बसायचे, ग्रंथ वाचन आणि नामस्मरण. पुन्हा एकदा सांगतो, ग्रंथ तीस टक्के वाचा, पण सत्तर टक्के नामस्मरणाचं, नामाचं अनुसंधान ठेवा. पहा, शरीरामध्ये कितीतरी बदल होतील, अनेक प्रकारचे रोग जातील आणि कोरोना नावाचा रोग सुद्धा अशा पद्धतीने निघून जाईल. आणि खऱ्या अर्थानं भवरोगातून सुद्धा आपण मुक्त होऊ आणि कोरोना नावाच्या रोगातूनही मुक्त होऊ. याच्याकरता आज या युट्यूब चॅनलला येण्याची हा योग आला. म्हणून आज जाता जाता एवढंच सांगतो, ज्ञान आणि विज्ञानाची सांगड आहे. कोरोना नावाचा व्हायरस निर्गुण आहे आणि तो जर घालवायचा असेल त्याला निर्गुणाचीच गोळी पाहिजे आणि ती निर्गुणाची गोळी म्हणजे भगवंताचं नामस्मरण आहे. तसंही पाहायला गेलं तर आज कुठलाही उपाय आपल्याकडे शिल्लक नाही. तर चला, आपल्या शरीरामध्ये रोग प्रतिकारक शक्ती वाढवण्याचं काम शुद्ध अन्नानं आणि शुद्ध नामस्मरणानं करूया, एवढंच सांगतो. आज या ठिकाणी तुम्ही या ठिकाणी पोहोच झालो, युट्यूबच्या माध्यमातून, व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचलो. निश्चित हा सर्वांपर्यंत पोहोचवा आणि उर्वरित दिवस घरामध्ये राहून ग्रंथ वाचन आणि नामस्मरणाला जास्तीत जास्त आजपाजपाला महत्व द्या, एवढंच सांगतो. आणि काय अनुभव येतोय, त्याचे काय फायदे होत आहेत, तुम्हीच मला निश्चित स्वरूपानं सांगचाल आणि खाली कमेंट बॉक्समध्ये तुम्ही त्याचे फायदे पाठवा किंवा तुम्हाला काय अनुभव आला याचे फायदे पाठवा आणि सरकारला, शासनाला महत्वाचं सहकार्य करा, एवढंच सांगतो. रामकृष्ण हरी, जय हरी.